पहिल्या पावसाच्या सरी बरसल्याने दुष्काळाने होरपळलेल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या शेतकऱ्यांना मृगाच्या पहिल्या पावसाच्या सरीने अपेक्षेची पालवी फुटली आहे. झाले गेले विसरून नव्या जोमाने नव्या पीक लागवडीसाठी सज्ज झाला आहे.
पहिल्या पावसाच्या सरी बरसल्याने दुष्काळाने होरपळलेल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या शेतकऱ्यांना मृगाच्या पहिल्या पावसाच्या सरीने अपेक्षांची पालवी फुटली. झाले गेले विसरून नव्या जोमाने नव्या पीक लागवडीसाठी सज्ज झाला आहे. मागच्या वर्षी पावसाअभावी झालेले नुकसान, नापिकी यांना कंटाळून बरेच शेतकरी आत्महत्या करत आहे. अशा परिस्थितीत सुरू झालेला मृगाचा पहिला पाऊस पडताच शेतकरी पुन्हा एकदा नव्या जोमाने सज्ज झाला आहे. पाऊस सुरू होताच सर्व शेतकरी आता बी बियाणांच्या, खतांच्या खरेदीसाठी मार्केटकडे वळला आहे. मागच्या दुष्काळाने शेतकऱ्याकडे आता बी बियाणे, खते हे खरेदी करण्यासाठी लागणारा पैसा नसल्याने अधिकच अडचणीत सापडलेला शेतकरी व्याजाने पैसे घेऊन ही खरेदी करत आहे. तर काही शेतकऱ्यांना आडत दुकानातून व बियाणेवाल्यांकडून महागड्या सवयीने पेरणीसाठी आवश्यक साहित्य घ्यावे लागत आहे. यावर्षी तरी वरुण राजाने साथ द्यावी आणि यावर्षी तरी चांगले पीक यावे यासाठी संपूर्ण शेतकरी आशावादी आहे. यावर्षी शेतकऱ्यांना पावसाकडून खूप आशा अपेक्षा आहेत. यावर्षी तरी पाऊस चांगला पडेल का आणि यावेळी तरी चांगले पीक येईल का हे येणारा काळच कळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.